जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे नाशिक हा सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प संगमनेरमधून व्हावा यासाठी संगमनेर विधानसभेचे आमदार अमोल खताळ यांनी आग्रही मागणी केली आहे. तसेच त्या संदर्भात आमदार सत्यजित तांबे यांनी देखील पुणे नाशिक रेल्वे संदर्भात नवीन माहिती दिली आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. संगमनेर तालुक्यातील युवकांच्या रोजगारासाठी औद्योगिक वसाहतीचा स्वतंत्र प्रकल्प शासनाने मंजूर करावा. शेतकऱ्यांची गरज लक्षात घेऊन कृषी प्रक्रिया उद्योग आणि शीतगृहाची उभारणी करावी. तसेच पुणे नाशिक हा महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्प प्रस्तावित आराखड्याप्रमाणे संगमनेरमधून व्हावा अशा विविध मागण्या मांडत आमदार अमोल खताळ यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सभागृहाचे चांगलेच लक्ष वेधल्याचे पाहावयास मिळाले. आमदार अमोल खताळ यांनी रेल्वे प्रकल्पाबद्दल काय म्हटलं आहे तुम्ही स्वतःच पहा.
सभागृहातील मान्यवरांना मी सांगू इच्छितो की महाराष्ट्र हा देशाच्या विकासाचा एक महत्त्वाचा स्तंभ आहे. आपल्याकडे मोठी औद्योगिक क्षमता आहे, कृषी परंपरा आहे, कुशल मनुष्यबळ आहे आणि एक सशक्त प्रशासन यंत्रणा आहे. या सर्वांचा योग्य उपयोग करून राज्याच्या विकासाला गती देण्याचा प्रयत्न सरकारकडून सुरू आहे. महाराष्ट्र हा गुंतवणुकीसाठी देशातील सर्वात आकर्षक राज्य आहे. गेल्या काही महिन्यात पंधरा लाख बहात्तर हजार कोटी रुपयाचे गुंतवणुकीचे करार झाले आहेत. कृषी समृद्ध प्रदेश असलेल्या आपल्या राज्यात विकासाला अपार संधी आहे. परंतु आज मी खास माझ्या मतदारसंघाच्या संगमनेरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या अभिभाषणावर माझे विचार मांडू इच्छितो. पुणे नाशिक जो रेल्वे मार्ग आहे तो प्रस्तावित होता, परंतु तो संगमनेर मार्गे न जाता त्याच्यामध्ये बदल होतोय असं काही माध्यमांमध्ये ऐकण्यात आलंय. तर माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती राहील का जो रेल्वे मार्ग आहे तो संगमनेर मार्गेच झाला पाहिजे. तसेच संगमनेर तालुका हा कृषीप्रधान असून ऊस, द्राक्षे, डाळिंब, भाजीपाला यासारख्या पिकांमध्ये आघाडीवर आहे. मात्र शेतकऱ्यांना आजही अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर दादा पवार असतील यांचे सुद्धा मी आभार मानेल. मी पुन्हा एकदा मान्य राज्यपाल महोदयांचे आभार मानतो आणि सरकारच्या विकासात्मक योजनांचे समर्थन करतो. महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊया आणि राज्याला प्रगतीच्या उंच शिखरावर नेऊया, हीच माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यपालांच्या अभिभाषणावर आभारदर्शक ठरावाच्या चर्चादरम्यान आमदार अमोल खताळ यांनी राज्याच्या विकासासाठी महायुती सरकार कटिबद्ध असून त्यादृष्टीने होत असलेल्या निर्णयाचे आणि धोरणांचे स्वागत केले. महाराष्ट्र राज्य हे देशाच्या आर्थिक विकासाचा स्तंभ आहे. राज्याला औद्योगिक विकास, कृषी परंपरा मोठी आहे, त्याला गती देण्याचे काम शासनाच्या माध्यमातून होत असल्याचे समाधान व्यक्त केले. तसेच आमदार अमोल खताळ यांच्या मते महायुती सरकारच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यात स्वतंत्र औद्योगिक वसाहतीचा प्रस्ताव मंजूर करावा अशी मागणी करून आमदार अमोल खताळ म्हणाले की औद्योगिक गुंतवणुकीच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्य आकर्षक ठरत आहे. एकूण पंधरा लाख कोटी रुपयांची गुंतवणूक राज्याच्या उद्योग क्षेत्रामध्ये असल्याचे संगमनेर तालुक्यात औद्योगिक वसाहत मंजूर झाल्यानंतर युवकांना रोजगाराच्या चांगल्या संधी निर्माण होऊ शकतील आणि पुणे नाशिक रेल्वे मार्ग संगमनेरमधून गेला तर नक्कीच याचा फायदा रोजगारांना होईल अशी माहिती त्यांनी दिली आहे.
तसेच त्यानंतर Pune Nashik semi high speed railway प्रकल्प सरळ मार्गाने झाला पाहिजे, यासाठी आमचा लढा सुरू आहे आणि यापुढे देखील सुरू राहील, अशी माहिती आमदार सत्यजित तांबे यांनी देखील अधिवेशनामध्ये दिली आहे. नेमकं सत्यजित तांबे यांनी काय म्हटलं आहे तुम्ही स्वतःच पहा.
नाशिक पुणा रेल्वे झाली पाहिजे, ती सरळ मार्गाने झाली पाहिजे. नाशिक पुण्याचा औद्योगिक द्रुतगती महामार्ग देखील झाला पाहिजे की नगर जिल्हा असेल किंवा नाशिक जिल्हा असेल यांच्या विकासाचा गती वाढल्याशिवाय राहणार नाही. सभापती महोदय, आमच्या भागामधून नगर असेल किंवा नाशिक असेल या परिसरामधून आता सुरत चेन्नई रस्ता चाललेला आहे. नाशिक पुणा रेल्वे झाली पाहिजे, ती सरळ मार्गाने झाली पाहिजे अशी आमची ठाम अशी मागणी आहे. नाशिक पुण्याचा औद्योगिक द्रुतगती महामार्ग देखील झाला पाहिजे. पुणे नाशिक जो रस्ता आहे तो पुणे नाशिक रस्ता देखील आता चांगल्या पद्धतीने कॉन्क्रिटीकरण नॅशनल हायवेच्या माध्यमातून चाललेला आहे. असे अनेक प्रकल्प ज्यावेळेस होत आहेत, नगर पुणे देखील सरळ मार्गाची रेल्वे सर्वेक्षण चालू आहे, ती रेल्वे देखील पूर्ण होणार आहे. हे सगळे प्रकल्प झाल्यानंतर मला निश्चित खात्री आहे की नगर जिल्हा असेल किंवा नाशिक जिल्हा असेल यांच्या विकासाचा गती वाढल्याशिवाय राहणार नाही.
त्यांच्या मते पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग, पुणे संभाजीनगर औद्योगिक द्रुतगती महामार्ग, त्यानंतर अहिल्यानगर पुणे हा सरळ पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प प्रगतीपथावर आहेत. या सर्व प्रकल्पाच्या माध्यमातून नाशिक व अहिल्यानगर तसेच पुणे जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास हा मार्ग आहे. नक्कीच या प्रकल्पाला गती देऊन हा प्रकल्प खुला होईल हा मला विश्वास आहे. त्या दृष्टीने सरकारने या प्रकल्पांना गती द्यावी अशी मागणी त्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केली आहे. तसेच Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाला गती दिल्यामुळं नाशिक जिल्ह्याच्या सीमेवरील परिसरात हे केंद्र उभारल्यास राज्यातील मेडिकल इक्विपमेंट आणि उत्पादन तसेच कृषी स्तराला मोठ्या प्रमाणावर या प्रकल्पामुळे चालना मिळणार आहे. त्यामुळे हजारो बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी या रेल्वे प्रकल्पामुळे उप-, उपलब्ध होतील अशी माहिती त्यांनी दिली आहे. तर एकंदरीत मित्रांनो, पुणे नाशिक या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पासाठी सर्व राजकीय मंडळी नेते पुढे येताना दिसत आहेत. यामुळे नक्कीच या प्रकल्पाला गती मिळेल अशी आशा आहे. यामध्ये सध्या जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या वादामुळे पुणे नाशिक रेल्वे अडकते का असा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो आहे. पुणे नाशिक रेल्वेसाठी थोरात विरुद्ध विखे पाटील याविषयी तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. जर हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुणे नाशिक रेल्वेच्या अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक रस्ता होणार का रेल्वे मार्ग याविषयी माहितीसाठी उजव्या बाजूची प्लेलिस्ट नक्की चेक करा.